गणेशोत्सवासाठी कोकणात निघालेल्या कोकणवासियांच्या प्रवासामध्ये यंदाही खड्ड्यांचं विघ्न कायम आहे. महामार्गावर ठिकठिकाणी मोठे खड्डे पडलेत. रस्त्याची अक्षरशः चाळण झाली आहे. चौदा वर्ष मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरूच आहे. आजही नागरिकांना खड्डेमय रस्त्यातून प्रवास करावा लागतोय.
कोकणवासीय आणि Ganeshostav हे समीकरण कधीच बदलू शकत नाही. Ganeshostav अवघ्या काही दिवसांवर आलाय, त्यामुळे चाकरमान्यांनी आपल्या गावची वाट धरली आहे. आयुष्यात काहीही संकट येऊ देत, कोकणवासीय आणि गणपती बाप्पाची भेट कधीच चुकत नाही. पण गेली चौदा वर्ष या भेटीमध्ये एक मोठं विघ्न येतंय, ते म्हणजे मुंबई गोवा महामार्गावरील खड्ड्यांचं. हे खड्डे वर्षानुवर्षे कोकणवासियांच्या पाचवीलाच पुजलेत. रस्त्यांची इतकी चाळण झालीय की कोकणवासियांना प्रवास करताना कोणत्या तरी ॲडव्हेंचर पार्कला आल्यासारखं वाटतं. गेली चौदा वर्ष मुंबई गोवा महामार्गाच्या रुंदीकरणाचं काम सुरू आहे आणि आजही ही खड्ड्यांची समस्या काही संपली नाहीये.
Ganeshostav अवघ्या चार दिवसांवर येऊन ठेपला आहे आणि चाकरमानी आता कोकणच्या दिशेने निघाले आहेत. मात्र यंदाही चाकरमान्यांचा प्रवास खडतर असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. गेली चौदा वर्ष रखडलेल्या मुंबई गोवा हायवेची यंदाच्या पावसाळ्यात देखील दुरवस्था झाल्याचं पाहायला मिळतंय. या येणाऱ्या वाहनांचा वेग जर आपण बघितला त्यावरून या रस्त्याची काय अवस्था असेल याचा आपल्याला अंदाज येऊ शकतो. आणि या रस्त्यावर मोठमोठे खड्डे पडलेले आहेत. हे खड्डे जर आपण बघितले तर साधारण फुटामध्ये मोजता येतील अशा पद्धतीचे हे खड्डे आहेत आणि त्यात जे पाणी साचलेलं आहे त्या साचलेल्या पाण्यामुळे वाहन चालकांना खड्ड्यांचा अंदाज येत नाहीत आणि वाहनं आपटतात आणि अपघात होत असतात.
खड्ड्यांचं विघ्न कमी की काय, तर आता महामार्गावरील उड्डाण पूल आणि बायपासचं कामही अर्धवट. इंदापूर आणि माणगाव येथील बायपासचं काम रखडलंय. लोणेरे, कोलाड, नागोठणे येथील उड्डाण पुलाची कामं अर्धवट अवस्थेत. दुसरीकडे सर्व्हिस रोडची दुरवस्था. या अडचणींमुळे वाहन चालक पुरते हैराण झालेत.
मुंबई गोवा महामार्गावरील अनेक उड्डाण पुलांची कामं आजही अर्धवट अवस्थेत असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सध्या आपण आहोत महामार्गावरील लोणेरे या ठिकाणी. या ठिकाणी आपण पाहतोय या उड्डाण पुलाचं काम सुरू आहे. गेली दोन वर्ष या महा उड्डाण पुलाचं काम सुरू आहे, मात्र वेगवेगळ्या कारणांनी हे काम रखडल्याचं पाहायला मिळतंय आणि त्यामुळे मोठ्या प्रमाणात या ठिकाणी वाहतूक कोंडी होत असते. महामार्गावर सध्या वाहनांची वर्दळ वाढते आहे. पुढच्या दोन दिवसात गणेशोत्सवासाठी कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची वाहनं या महामार्गावरती येणार आहेत, त्यामुळे महामार्गावर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी होणार आहे. लोणेरे हे वाहतूक कोंडीचं एक महत्त्वाचं ठिकाण मानलं जातं. जर हा उड्डाण पूल पुढच्या दोन दिवसात सुरू झाला तर कोकणात जाणाऱ्या चाकरमान्यांची मोठ्या वाहतूक कोंडीतून सुटका होणार आहे.
दुसऱ्या बाजूला मुंबई गोवा महामार्गावर मोठी वाहतूक कोंडी होतीये. माणगावमधील अरुंद रस्त्यांमुळे वाहतूक कोंडीची समस्या भेडसावतीये.
आपण बघतोय माणगाव शहराच्या बाहेरच्या बाजूला आहोत आपण आणि ही वाहनांची लांबच लांब रांग जी कोकणच्या दिशेने चाललेली वाहनं आहेत, ही सगळी कोकणवासी जे Ganeshostav साठी आपल्या गावाकडे निघालेले आहेत त्यांची वाहनं आहेत. आणि ही रांग जी जवळ जवळपास आपण बघितली तर माणगाव शहरापासून साधारण तीन किलोमीटर लांबपर्यंत ही पोहोचलेली आहे. दुसरीकडे माणगाव शहराच्या दुसऱ्या बाजूला देखील तेवढीच वाहतूक कोंडी झाल्याचं पाहायला मिळत आहे.
अनेक समस्यांनी कोकणवासीय हैराण झालेत. झी चोवीस तासनं कोकणवासियांच्या अडचणी प्रशासनासमोर मांडताच आता प्रशासनाला जाग आली आहे. मुंबई गोवा महामार्गाची तात्पुरती मलमपट्टी करण्यास सुरुवात झाली आहे. या महामार्गावरील खड्डे बुजवण्याचं काम युद्ध पातळीवर सुरू करण्यात आलंय.
हा रस्ता हा फार अडचणीचा होता. Mahayuti चं सरकार म्हणून केंद्रातलं हे सातत्याने त्या रस्त्याच्या बाबतीमध्ये पाठपुरावा करताय. सर्व तिकडचे लोकप्रतिनिधी सुद्धा त्या संदर्भामध्ये अतिशय संवेदनशील आहेत आणि तेही त्या संदर्भात अतिशय चांगल्या पद्धतीने त्याचा पाठपुरावा करून अतिशय चांगला रस्ता कसा लवकरात लवकर होईल याचा प्रयत्न करतायत.
आता ही तात्पुरती मलमपट्टी केली जातीये खरं, पण या मलमपट्टीचा खरंच काही फायदा होणार की एकाच पावसात हे खडी मिश्रित डांबर उखडून जाणार हे पाहावं लागणार आहे. प्रफुल्ल पवार, झी चोवीस तास.
Zee चोवीस तास.